उद्या दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी जुना गांधी पुतळा या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारानिमित्त सभेचं आयोजन केलेलं आहे. या सभेसाठी विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, माजी कॅबिनेट मंत्री दिलीपरावजी सोपल साहेब आणि मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. बार्शी शहर व तालुक्यातील सर्व नागरिकांना मी आव्हान करतो की ही निवडणूक आपण देशाची निवडणूक आणि महाराष्ट्रातलं एकंदरीत वातावरण बघितलं, ज्या पद्धतीनं केंद्र सरकार हुकुमशाही पद्धतीनं चालवलं गेलं ते उलथून टाकण्यासाठी या निवडणुकीमध्ये अनेक गोरगरीब जनतेनी सहभाग नोंदवलेला आहे आणि निश्चितच ओमराजे निंबाळकर यांचा विजय हा काळ्या दगडावरची रेघ आहे. महाराष्ट्रातील पहिल्या पाच लोकांमध्ये त्यांचं मताधिक्य बघायला मिळेल अशी आज आम्हाला या तालुक्यामध्ये फिरत असताना परिस्थिती पाहायला मिळते. तरी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतोय, हुकुमशाही, दडपशाही आणि सत्तेचा पैशाचा वापर करणाऱ्या या सर्व विरोधकांना या तालुक्यातली जनता धूळ चारल्याशिवाय राहणार नाही. तरी सर्वांनी आपण या सभेसाठी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. उद्या दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी जुना गांधी पुतळा या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारानिमित्त सभेचं आयोजन केलेलं आहे. या सभेसाठी विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, माजी कॅबिनेट मंत्री दिलीपरावजी सोपल साहेब आणि मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे.